नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी कृषी मंत्री केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितल्याप्रमाणे 2023च्या हंगामातील राहिलेला पीक विमा हा वाटपास इथे सुरुवात करण्यात आलेली आहे आणि याच्या संबंधीच्या काही नवीन याद्या देखील प्रस्तुत करण्यात आलेल्या आहे. जिल्हाने अपडेट्स थोडक्यात आहे. आता कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम भेटणार किंवा त्या जिल्ह्यातील किती शेतकरी त्या विम्यासाठी पात्र आहे, कोणाला भेटणार किंवा कोणाला भेटणार नाही या संबंधीची थोडक्यात माहिती इथे अवेलेबल झालेली आहे. थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ते सांगणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक अपडेट हे देखील देऊ शकतो की बऱ्याच काही शेतकऱ्यांनी आपल्या कमेंट्समध्ये मागील व्हिडिओमध्ये कमेंट्स केले होते की जवळपास 15 ऑगस्ट 2025 म्हणजेच की मागच्या वीकपासून एक खूप अत्यंत दुर्दैवी पाऊस राज्यातील विविध भागात बरसला आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांचे शेतीमाल अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे. कोणाचे सोयाबीन असो, कपाशी असो, मका असो इत्यादी जे काही पिकं शेतकरी घेत असतात, भरपूर जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये काही बऱ्याच भागात शेतकऱ्यांचे नुकसान झाले, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ. आणि इकडे विचार केला असता तर मराठवाड्याच्या काही साईडला म्हणजे मराठवाड्यातील काही भागामध्ये खास करून मराठवाडा, विदर्भ, तर या भागामध्ये जेवढी पण नुकसान झाली तर याचे नुकसान भरपाईची नोंद आता राज्य शासन घेणार आहे असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक भूमिका मांडलेली प्रस्तुत केली. याच्यावरती एक समिती देखील स्थापित करणार आहे आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जेवढी पण झालेली नुकसान आहे त्याची त्वरित नुकसान भरपाईच्या स्वरूपात रक्कम शेतकऱ्यांना देणार आहे. तर याच्यावरती एक आपण पुढील व्हिडिओमध्ये एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत. परंतु एक अपडेट होतं, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट्स केले होते, म्हणल्याने एक माहिती देणं एक काळाची गरज आहे. तसं तर आता जर की नुकसान भरपाईचा विचार केला असता शासनाच्या माध्यमातून जास्त तर की आशा ठेवले जाणं म्हणजे चुकीचंच आहे, कारण की योग्य ती प्रमाणात जेवढी लागते तेवढी नुकसान भरपाई तर शेतकऱ्यांना भेटेल असं काही वाटत नाही. परंतु तरी देखील एक थोडक्यात दिलासा शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळेल अशी तरी एक आशा आपण बाळगू शकतो. तर एक अपडेट शेतकऱ्यांना पीक विम्या संदर्भातला आहे, जे की 2023च्या खरीप हंगामातील बऱ्याच काही शेतकऱ्यांना तो पीक विमा तिथे भेटला नव्हता. तर तेच तुम्हाला मी जिल्ह्याने अपडेट अगदी 2 मिनिटात तिथे सांगणार आहे. त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम, किती शेतकरी पात्र आहे हे थोडक्यात सांगायचं काम आपण इथे करणार आहोत. तर नक्कीच शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये नंबर 1चा जिल्हा आहे अकोला. आता तुम्हाला थोडक्यात लांबून दिसत नसेल परंतु थोडक्यात इथे अकोला एक लिस्ट आपण बनवून घेतले तर याच्यामध्ये नंबर 1चा जिल्हा शेतकरी अकोला. तर अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटण्याची ते चान्सेस आहे किंवा एवढे शेतकरी ते देण्यात आलेले आहे या यादीच्या माध्यमातून. 23च्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना हे जे सांगू लागलोय. त्याचबरोबर दुसरा नंबर जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यामध्ये 1,43,000 एवढे शेतकरी इथे दाखवण्यात येऊ लागले शेतकरी म्हणून. त्याचबरोबर शेतकरी पुढचा जिल्हा अहिल्यानगर जिल्हा. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील 2 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना जवळपास 2023च्या खरीप हंगामातील राहिलेला उर्वरित पीक विमा त्यांच्या खात्यात ती रक्कम येणार आहे. आता हेक्टरी किती असेल, काय असेल, कोणत्या पिकासाठी हे देखील आपण थोडक्यात तिथे अपडेट व्हिडिओच्या थोडक्यात एंडिंगला किंवा हे सर्व काही अपडेट झाल्याच्या नंतर अपडेट जिल्ह्याने जाणून घेऊया. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी कोल्हापूर जिल्हा, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा आहे, त्याचबरोबर पुढील जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती नगरमधील बऱ्याच काही शेतकऱ्यांना त्यांचे मेसेज वारंवार येत होते मागील काही काळामध्ये की आम्हाला 2023चा खरीप हंगामातील अद्याप एक रुपयाचा पीक विमा भेटला नाही, तर त्यांच्यासाठी ही एक गुड न्यूज आपण समजू शकतो. त्याचा पुढील जिल्हा शेतकरी जळगाव जिल्हा, त्याचबरोबर आहे धुळे जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा शेतकरी, त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे नागपूर, म्हणजे सॉरी विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे, जसं की नागपूर आहे, नांदेड आहे, चंद्रपूर आहे, तर ह्या काही जिल्ह्यांचा. त्याचबरोबर शेतकरी म्हणून विचार केला असता तर नाशिक विभागाचा, तर नाशिक जिल्हा, त्याचबरोबर पुणे जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्याचबरोबर शेतकरी लातूर, वर्धा, त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की चिखली जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा, त्याचबरोबर शेतकरी सोलापूर जिल्हा, हिंगोली, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, तर या काही जिल्ह्यांचा समावेश या 2023च्या खरीप हंगामातील राहिलेल्या रखडलेल्या जे अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आली नव्हती याच्यामध्ये त्याचा सहभाग करण्यात आला. आता जे जेवढे पण जिल्हे, आता याच्यामध्ये काही जिल्ह्यातील जवळपास मी तुम्हाला जसं की सुरुवातीला सांगितलं 1 लाख शेतकरी, 70,000 शेतकरी, त्यावर 50,000 शेतकरी, 40,000, 42,000 अशा काही शेतकऱ्यांना म्हणजेच की अर्थातच 2023चा पीक विमा तर शेतकऱ्यांना भेटला होता, परंतु अद्याप म्हणजे काय झालं होतं की पात्र असून देखील म्हणजे जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आले तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये तिची रक्कम तिथे अदा करण्यात नव्हती आली. काही आता पीक विम्याचं एक गलत हे म्हणू शकतो आपण किंवा काही एखादं ग्लिच म्हणू शकतो अशा हिशोबानं. तर जसं की मागील जसं की आता पीक विम्या संदर्भात एक मुद्दा बराच गाजला होता देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून, तर त्यांनी सांगितलं होतं की मागील काही वर्षाचा थकीत पीक विमा शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे, त्याच्यामध्ये 2023चा देखील सहभाग होता, 2022चा देखील होता आणि गेल्या मागील 2024च्या हंगामातील जे की खरीप असो किंवा रब्बी असो याचा देखील सहभाग होता. तर याच्यामध्ये आता कोणत्या पिकासाठी, तर शेतकरी याच्यामध्ये अर्थातच जर काही विचार केला असता 2023च्या खरीप हंगामातील तर मुख्य जे पिके आहे ते म्हणजे कापूस, सोयाबीन आणि तूर या मुख्य काही पिकांमध्ये याची आता याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये अलग अलग स्वरूपाचं आहे या नुकसानाप्रमाणे. आणि आता पीक विमा किती खात्यात येऊ शकतो या संबंधीची थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. जसं की आपण वारंवार ही माहिती देत असतो की पीक विमा संदर्भात काय असतं की जेवढी पण नुकसान भरपाईची नोंद तिथे झाली असते, नुकसानीची नोंद जे की नुकसान भरपाईच्या स्वरूपामध्ये जर कधी 80% तुमची नुकसान ते जास्तीत जास्त दाखवण्यात येत असलेली असेल किंवा नोंद झालेली असेल तर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास शेतकरी 20 ते 22 हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे पीक विमा त्यांना तिथे भेटू शकतो की याच्यावर त्यापेक्षा पण 20-25 हजाराच्या असा म्हणजे या प्रमाणात पीक विमा त्यांना भेटू शकतो किंवा 10 ते 15 हजार रुपयापर्यंत देखील तुम्हाला पीक विमा हेक्टरी इथे याच्या माध्यमातून भेटू शकतो त्या याच्यानुसार. तर हे फिक्स नसतं शेतकरी, परंतु जेवढे पण जिल्ह्याने अपडेट सांगितलं तर नक्कीच शेतकरी हे एक 2023च्या पीक विमा संदर्भात थोडक्यात महत्त्वाचं अपडेट होतं म्हणलं आपल्याकडे उपलब्ध झालं. तर नक्कीच आता पीक विमा कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार, काय येणार, तर जसं की कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या वेळेस म्हणजे शेतकरी सर्व काही याचं क्लिअर होईल तर नक्कीच येत्या काळात देखील ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये अशा काही काळात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यातील रखडलेला किंवा म्हणजे थकीत पीक विमा ज्याचा उल्लेख करण्यात आला तर त्यांच्या माध्यमातून स्वतःहून केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून तर नक्कीच ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम येऊ शकते असा तरी अंदाज आहे शेतकरी म्हणून. तर हेच महत्त्वाचा अपडेट मला तुमच्यासोबत शेअर करा. तर व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक देखील करू शकता. पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.